आपल्या हिंदू धर्मात अनेक प्राण्याबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले आहे. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यावरून आपण शुभ अशुभाचे तर्कवितर्क लावत असतो. प्रत्येक प्राण्यांचा संबंध हा भगवंताशी जोडलेला आहे. माणूस तो शकून आणि अपशकुन निसर्गातल्या चिन्हामध्ये शोधत फिरतो आणि सोयीनुसार ही चिन्हे स्वीकारतो. लहानपणापासून मुंगसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे शुभ असते आणि तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगुसाचे दिसणे हे किती फायदेदायी आहे याविषयी जाणून माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, याआधी कधी तुम्ही जिवंत मुंगूस पाहिला असेल किंवा तुम्हालाही तुमच्या डोळ्यासमोर जिवंत मुंगूस दिसला असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान श्री हरी विष्णू कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय हरी विष्णू असे नक्की लिहा. कदाचित तुम्ही या व्हिडिओला सोडून जाल, पण लक्षात ठेवा, या व्हिडिओला जर तुम्ही आज सोडून गेला तर तुमचं नुकसान होईल. कसं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. मित्रांनो, आजच्या काळात मुंगूस दिसणे खूप कठीण झालेलं आहे. जसे की तुम्हाला माहीत आहे की आजच्या काळात प्रत्येक प्राणी हा विलुप्त होत चाल होत होत आहे आणि त्याची संख्या ही कमी होत चाललेली आहे. पण त्या सर्व प्राण्यापैकी एक प्राणी म्हणजेच मुंगूसही आहे. मुंगूस जिथे कुठे असतो तिथे साप कधी येत नाही असे म्हणतात. पण तुम्हाला माहीत आहे का, जर तुम्ही या मुंगसाला पाहिलं असेल तर तुम्हाला कोणते संकेत मिळाले आहेत, देवाचे तुम तुमच्याशी काय संकेत पाठवले आहे आणि या मुंगुसाद्वारे देव तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. कदाचित तुम्हाला हे माहीत नसणार, पण आम्ही तुम्हाला सांगतो. मित्रांनो, मुंगूस हा एक असा प्राणी आहे जो आपल्याला धनप्राप्ती म्हणजे संपत्ती, पैसे हे सर्व काही देऊ शकतो. जर आपल्या बँक खात्यामध्ये पैसे नसतील, आपले बँक बॅलन्स खूप कमी असेल तर मुंगूस आपल्या आपल्याला बँक मनी जमा करू शकतो. म्हणजेच आपल्या बँक खात्यात या मुंगुसामुळे खूप जास्त पैसा येऊ शकतो. कदाचित काही लोकांना ही अंध अंधश्रद्धा किंवा काही लोकांना हे फेक वाटते, पण असे नाही. पण ज्या लोकांना देवावर विश्वास ठेवला आहे, जे लोक देवाला मानतात त्यांनी या व्हिडिओला चुकूनसुद्धा सोडून जाऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहून काहीतरी माहिती मिळेल आणि तुम्हाला त्या मुंगुसाचा चांगला योग्य तो वापर करून पैसा आणता येईल. चला तर मग जाणून घेऊया मुंगुसामुळे तुम्हाला कसा पैसा मिळेल आणि त्या पैशामुळे तुमचा बँक बॅलन्सही फुल होईल. चला तर मग जाणून घेऊया.
मित्रांनो, आजपर्यंत जर तुम्हीही तुमच्या बँक खात्यामधून कमी कमी पैसे विड्रॉल केले आहेत तर आता तयार व्हा, कारण या उपायानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या बँक खात्यामधून लाखो रुपयांना विड्रॉल करू शकाल. लक्षात ठेवा, मुंगूस हे भगवान श्री विष्णूचे रूप आहे. त्यामुळे बरेच लोक आजकाल मुंगुसाला सुद्धा पाळत आहे. ज्या घरात किंवा ज्या जागेमध्ये मुंगूस असतो तिथे जवळपास कुठेही साप नसतो आणि जे लोक मुंगुसाची आणि सापाची भांडणे पाहतात अशा लोकांना खूप भाग्यवंत मानलं जातं. असे लोक खूप नशीबवान असतात असं मानले जाते. जे लोक मुंगुसाची जोडी पाहतात अशा लोकांना नक्कीच लवकर लवकर अशी चांगली बातमी मिळणार आहे असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती सकाळी बाहेर जाताना किंवा दुपारी घरी येताना त्याला रस्त्यात कुठेही इतर मुंगूस दिसतो अशा व्यक्तीला अठ्ठेचाळीस तासात मोठी धनप्राप्ती होण्याची शक्यता असते किंवा ते होतेच. आणि तुम्ही देखील कधी विचार केला असेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला मुंगूस दिसतो त्यानंतर तुम्हाला खूप जास्त पैसा मिळालेला असतो. लक्षात ठेवा, हे उपाय नक्की आहेत. जेव्हा कुठेही तुम्हाला मुंगूस दिसेल तेव्हापासून तुमच्या कमीत कमी अठ्ठेचाळीस तासापर्यंत तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण तुम्ही त्या वेळेला नक्कीच एक चांगली धनप्राप्ती करत असता. मुंगुसामुळे पैसे हे मिळतातच, कारण मुंगूस हे भगवान विष्णूचे रूप आहे आणि यामुळे यामध्ये पैसे खूप मिळतात. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल आणि तुम्हाला मुंगूस पाहत पाहतात किंवा इतर दिसेला किंवा तो तुमच्याकडे पाहून दात दाखवत दिसेल तर हे खूप भाग्याचे आणि शुभ लक्षण मानले जाते. जेव्हा कधी मुंगूस तुम्हाला त्यांचे दात किंवा जीभ दाखवेल तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की आता तुमचे पूर्णपणे भाग्य बदलणार आहे. मुंगूस कोणत्याच व्यक्तीला त्याची जीभ किंवा दात दाखवत नाही, पण ज्या कोणत्या व्यक्तींना दाखवतो किंवा जो कोणता व्यक्ती त्या जीभ आणि दात पाहतो तो व्यक्ती भाग्यवान मानला जातो. जर आधी तुम्ही सुद्धा मुंगुसाची जीभ किंवा दात पाहिले असतील तर तुम्ही नक्कीच खूप भाग्यवान आहात. आणि तुम्ही पाहिलेले की नाही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एवढेच नाही तर मित्रांनो, मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही एक छोटेसे काम करू शक करून तुमची कोणतीही मनोकामना त्या मुंगूस राजाकडून पूर्ण करून घेऊ शकता. मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही त्यांच्यासमोर मनोभावे हात जोडायचे आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती मुंगुसासमोर प्रकट करायची आहे. त्याचबरोबर तुमची नजर व मुंगुसाची नजर तुमच्यावर पडल्यास फक्त त्याच्यासमोर हात जोडून त्याला प्रणाम करा, तुम्हाला याचे निश्चित फल मिळेल. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीच धन कमी पडणार नाही, तुमचा बँक बॅलन्स कधी ढासळणार नाही, तो नेहमी फुल राहणार. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, वैभव, शांतता नांदेल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार करणारा ठरेल. लक्षात ठेवा, मुंगूस कधीही दिसो, कुठेही दिसो, शेतात किंवा घराबाहेर पडल्यास कधीही दिसल्यानंतर हा छोटासा उपाय करा, नक्की करा. नक्कीच सदैव तुम्हाला धनप्राप्ती होईल. या उपायाने तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमी येणार नाही आणि हा उपाय नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळी धनप्राप्ती करून देईल. मित्रांनो, सोबतच अनेक वेळा आपण शांततेत झोपलेलं असताना आपल्या विविध प्रकारचे स्वप्न पडत असतात. मग स्वप्नामध्ये आपल्याला काहीतरी दिसत असतं. अगदी आपण कुठेतरी पर्यटन स्थळी देखील भेट देऊ शकतो. स्वप्नामध्ये काहीही होऊ शकतं. काही जण तर स्वप्नामध्ये विदेशात सुद्धा यात्रा देखील करतात. काहींना स्वप्नात चांगल्या प्रकारच्या गोष्टी घडताना दिसतात तर काहींना वाईट प्रकारच्या गोष्टी दिसतात. त्यामुळे त्यांना समजत नाही की त्यांचा अर्थ नक्की काय होतो. मित्रांनो, काही लोकांना वाटते की स्वप्नात आपल्याला काही गोष्टी दिसल्या दिसल्या त्यामध्ये त्याचा अर्थ नक्की काय होतो, तरी काय लोकांना हे कळत नाही की स्वप्नात आपल्याला नेमकं काय दिसल्याने त्याचा अर्थ काय होतो. काही लोक तर आधीच घाबरून जातात. पण लक्षात ठेवा, स्वप्नात जी प्रत्येक गोष्ट दिसेल ती चांगली नसते आणि जी प्रत्येक गोष्ट वाईट वाईट असेल ती पण नसते. तसेच स्वप्नात तुम्हाला प्राणी, वस्तू आणि इतर काही जागा दिसतात. त्यामध्ये काही जागा शुभ संकेत, काही जागा अशुभ संकेत देतात, तर काही वस्तू, प्राणी हे अशुभ संकेत देतात. चला तर मग जाणून घेऊया हे मुंगूस तुम्हाला स्वप्नात दिसले तर काय संकेत देते. तर लक्षात ठेवा, मुंगूस जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वप्नात दिसते तेव्हा हा संकेत तुमच्यासाठी शुभ मानला जातो. कारण मुंगूस हे श्रीहरी विष्णूचे रूप आहे. मुंगूस हे तुम्हाला धनप्राप्ती देण्यासाठी स्वप्नात दिसते असे मानले जाते किंवा असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. धार्मिक माहितीनुसार तुम्ही जेव्हा जेव्हा स्वप्नात मुंगूस पाहाल तेव्हा तुम्हाला खूप जास्त धनप्राप्ती होईल. तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यात पैशाची कधीही कमी दिसणार नाही. लक्षात ठेवा, मुंगूस हा त्या लोकांना दिसतो जे लोक खूप जास्त आतुर असतात धनप्राप्तीसाठी आणि मुंगूस हा त्याच लोकांना बाहेर दिसतो जे लोक खूप जास्त चिंतित असतात. मुंगूस हे श्रीहरी विष्णूचे रूप असल्यामुळे हे त्यांच्या भक्तापर्यंत लवकरात लवकर पोचतात. त्यामुळे तुम्हीही श्रीहरीचे नामस्मरण करा, नक्कीच तुम्हाला मुंगूस लवकरात लवकर दर्शन देईल. आणि ही गोष्ट तर नक्कीच लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा मुंगूस तुम्हाला दर्शन देईल तेव्हा तेव्हा तुम्हाला नक्कीच खूप जास्त प्रमाणात धनप्राप्ती होईल.
लक्षात ठेवा, मुंगूस जेव्हाही कोणालाही दर्शन देतो किंवा त्यांच्यासमोर येतो तेव्हा त्या व्यक्तीला निश्चितच अठ्ठेचाळीस तासाच्या आत खूप जास्त प्रमाणात धनप्राप्ती होते. धार्मिक मान्यतेनुसार मुंगूस हा धनाचा देवता मानला जातो. हे कुबेर देवता सोबत ही दुसरी देवता आहे जो कोणालाही कधीही दिसला तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती निश्चित होत असते. जसे कुबेर देवतांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर धनप्राप्ती होते, त्याचप्रकारे मुंगूस दिसल्यानंतर सुद्धा धनप्राप्ती होते. त्यामुळे कधीही तुम्हाला कुठे मुंगूस दिसला तर हे खूप चांगले शुभ आणि खूप सर्वोत्तम संकेत मानले जाते. तर मित्रांनो, कधीही तुम्हाला कुठेही मुंगूस दिसून आला तर त्याला कधीही दुर्लक्ष करू नका. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.